चक्रवाढ व्याजाने रक्कम जेव्हा दुप्पट तिप्पट होते ना, प्रश्न वेगळ्या पद्धतीने सोडवायचा असतो. प्रश्न बघा, एका व्याजदराने चक्रवाढ व्याजाने म्हणजे कंपाऊंड इंटरेस्टने रक्कम पंधरा वर्षात दुप्पट होते. म्हणजे जेव्हा मला दुप्पट रक्कम करायची असेल तेव्हा त्याला लागतात पंधरा वर्षे, फिफ्टीन इयर्स. आता ती किती वर्षात त्याच्या पाचशे बारा पट होईल? आता मला सांगा, पाचशे बारा पट याचा अर्थ दोनचा कितवा घात रे? दोनचा नववा घात म्हणजे पाचशे बारा. कारण तुम्हाला दोनचा दुसरा घात ते दोनचा दहावा घात माहीतच पाहिजे. दोनचा नववा घात म्हणजे पाचशे बारा. एवढी पट व्हायची आहे तर ती किती वर्षात होईल? आता काय करायचं बघा, दोन पट म्हणजे दुप्पट पंधरा वर्षात झाली. आता दुप्पट पंधरा वर्षात झाली तर हेच पंधरा मी खाली लिहितो, पंधरा वर्ष. आणि दोनचा नववा घात आहे ना, हा जो घात आहे ना, या घाताने या पंधराला गुणायचं, म्हणजे पंधरा गुणिले नऊ, तो इथे लिहायचा, हे लक्षात ठेवा. पंधरा गुणिले नऊ किती येतात? एकशे पस्तीस. याचा अर्थ एकशे पस्तीस वर्षात ती रक्कम दोनचा नववा घात म्हणजेच पाचशे बारा पट होईल. लक्षात ठेवा, एकशे पस्तीस जे आहे ऑप्शन क्रमांक दोन. वेगळ्या स्वरूपाचा प्रश्न वेगळ्या पद्धतीने सोडवायचा असतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.